हे सीटचा जो उभार असतो त्या सीटचा उभार जिथे आहे आणि मग हात फोल्ड केला का इथे खूप टाईट होतं ते या सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये या कुर्तीची cutting stitching मी दाखवली होती, त्याखाली मला एक कमेंट आली होती की याचे माप नेमके कसे घ्यायचे, विशेषतः सीटचं माप, कारण की कुर्ती खूप शॉर्ट आहे, म्हणजे सीट जिथे संपतं आपलं तिथेच आपल्याला लेंथ घ्यायची आहे कुर्तीची, तर नेमकं मग सीटचं माप कुठे घ्यायचं. तर मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माप घ्यायलाच तुम्हाला दाखवणार आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही शॉर्ट किंवा लॉंग कुर्तीचं सुद्धा कन्सिडर करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ज्या सगळ्या उंची असतात त्यांचे मापं घेणार आहे, म्हणजे कंबर उंची, सीट उंची, कुर्तीची उंची, हे सगळे मापं मी तुम्हाला दाखवते. आता शोल्डरच्या मध्यभागी इथे ठेवायचं आहे टेपचं टोक आणि अशा पद्धतीने आपल्याला माप घ्यायला सुरुवात करायची. तर आपला हा जो कोपर आहे हाताचा तो जिथे फोल्ड होतो तिथे आपल्याला घ्यायची आहे कमरेची उंची. कोणीही असू दे, लहान मोठं, त्यांना तुम्ही हे कोपर जिथे फोल्ड होतं तिथे तुम्ही कमरेची उंची ही घेऊ शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे सीट उंची. सीट उंची म्हणजे हा जो कट आहे, आपण हा जो कट घेतो तो नेमका कुठे घ्यायचा, तर तो सीट उंचीवर आपल्याला घ्यायचा असतो. तर हे संपूर्ण तो जो घालणारा असतो ना त्याच्यावर अवलंबून असतं. काही जणांना थोडासा हा कट खाली हवा असतो, म्हणजे जर सलवार घातलेली असते तर सलवारचा नेफा दिसू नये असं काही जणांना वाटतं, तर काही जणांना तसं वाटत नाही. तर हे तुम्ही चेक करून घ्या. नॉर्मली जर खाली तुम्हाला, म्हणजे हा वरती झालेला आहे, हा जो कट आहे तो वरती आहे, जर तुम्हाला खाली घ्यायचा असेल तर हे सीटचा जो उभार असतो त्या सीटचा उभार जिथे आहे तिथे तुम्हाला सीट उंची तुम्ही घेऊ शकता. आता इथे माझ्या केसमध्ये इथे सीट उंची येते वीस ते एकवीस इंच येते. सीट उंची नेमकी कुठे घ्यायची आहे, तर हा जो उभार आहे, सीटचा उभार आहे तिथे तुम्हाला सीट उंची घ्यायची आहे, किंवा जर वरती हवी असेल तर एक ते दोन इंच वरती तुम्ही घेऊ शकता, त्यापेक्षा वरती घेऊ नका. हे झाली उंचीची मापं. आता पुढे की कुर्ती तुम्हाला केवढी घ्यायची आहे, मग तुम्ही शॉर्ट घ्या, लॉंग घ्या, जमिनीपर्यंत घ्या, कुठेही घेऊ शकता तुम्ही उंची, जेवढी उंची हवी असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. आता मी एक मीटरमध्ये बनवलं होतं, त्यात जेवढं मावलं तेवढं मी घेतलेलं आहे. चोवीस इंच, बावीस ते तेवीस इंच ही कुर्ती रेडी झालेली आहे. आता सगळे घेराचे माप घेऊया. तर छातीचा घेर आपण जसा नेहमी घेतो अगदी तसा, कमरेचा घेर आणि सीट घेर जिथे उभार आहे, जसं आपण छातीच्या उभारावर छातीचं माप घेतो तसं सीटच्या उभारावर सीटचं माप घ्यायचंय. आता इथे तुम्ही असा टेप ठेवून सुद्धा एक टेप तुम्ही पकडू शकता आणि दुसऱ्या टेपने तुम्ही सीट उंची घेऊ शकता. पुढचं आहे की शोल्डर कसं घ्यायचं, तर शोल्डर असं मागच्याच साईडने आपण नेहमी घेत असतो, तर जिथे शोल्डर एंड होतं आपलं तिथे व्यवस्थित शोल्डरचं माप आपल्याला घ्यायचं असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं माप म्हणजे मुंढा घेर. मुंढा घेराचं माप हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. तुम्ही blouse शिवा किंवा कुर्ती काहीही शिवा, तुम्हाला हे मुंढा घेराचं माप अशा पद्धतीने कमरेवर हात ठेवून घ्यायचं असतं. त्यानंतर बाही आणि दंडघेर. तर बाही आपण नेहमीप्रमाणे जेवढी हवी तेवढी घ्यायची आहे. जर तुम्हाला जर तुम्हाला थ्री फोर्थ बाही घ्यायची असेल तर तुम्हाला थ्री फोर्थसाठी माप कुठे घ्यायचं आहे? आता तुम्हाला एवढी जर बाही घ्यायची आहे तर तुम्हाला हा दंडघेर नाही घ्यायचा आहे, तुम्हाला दंडघेर कुठे घ्यायचा आहे, कोपर फोल्ड करायचं आणि फोल्ड झालेल्या कोपरला तुम्ही अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तेच माप तुम्हाला इथे सुद्धा टाकायचं आहे, जिथे तुमची बाही संपणार आहे तिथे हे कोपरचं फोल्ड केलेलं माप टाकायचं आहे. नाहीतर काय होतं, आपण इथलं माप घेतो आपण इथलं माप घेतो आणि मग हात फोल्ड केला का इथे खूप टाईट होतं, ते याच्याचमुळे होतं कारण की हात फोल्ड करून जो कोपरचं माप घ्यायचंय ते आपण घेतच नाही, त्याच्यामुळे खूप अनकम्फर्टेबल होतं. पुढचा गळा आणि मागच्या गळ्याचं माप घेताना जर डेली वेअरसाठी असेल तर गळे थोडे लहान घ्या, म्हणजे खाली वगैरे वाकतो तेव्हा आपल्याला अनकम्फर्टेबल होत नाही. आणि मागचा गळा शक्यतो बंदच घ्या. उन्हाळ्यात जर तुम्ही कपडे घालणार असाल तर मागचे गळे बंदच घ्या, म्हणजे आपली पाठ काळी पडत नाही. थ्री फोर्थ स्लीव घ्या, म्हणजे आपले हात पण प्रोटेक्टेड राहतात. तुम्हाला फुल स्लीव घ्यायची असेल बाहेर, अ, तुम्ही जाणार असाल तेव्हा तर तुम्ही फुल स्लीव पण घेऊ शकतात. घरी घालण्यासाठी आपण शक्यतो हाफ स्लीव किंवा थ्री फोर्थमध्ये काम करू शकतो. तर अशा पद्धतीने ही सगळी मापं घ्यायची आहेत आपल्याला. अ, तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजूनही या कुर्तीचं cutting stitching चं व्हिडिओ बघितलं नसेल तर ते नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.